आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये जायकवाडीच्या पाणीसाठ्यात देखील मोठी वाढ होते, त्यामुळे मराठवाड्याला मोठा दिलासा मिळालाय. जोरदार पावसामुळे जायकवाडी धरणात पाण्याची आवक वाढली आहे. जायकवाडी धरणात एकोणतीस हजार पाचशे अठरा क्युसेकनं पाण्याची आवक सध्या सुरू आहे. तर जायकवाडी धरणात सध्या एकोणचाळीस पूर्णांक छप्पन्न टक्के पाणीसाठा आहे. नाशिक जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्यास धरणातील आवक आणखी वाढणार असल्याचा अंदाजही वर्तवला जातोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत आपल्यासोबत. मोहसिन, आपण पाहतोय जायकवाडीच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे, त्यामुळे मराठवाड्याला मात्र मोठा दिलासा मिळतोय.
वर्षा, नक्कीच आपण जर बघितलं तर जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याचं तहान भागवणारं धरण समजलं जातं आणि या धरणाची पाणी पातळी जर वाढली तर मराठवाड्याला दिलासा मिळतो.
हम्म
गेल्या दोन दिवसांपासून धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे धरणाची पाणी साठ्यात जे आहे तर वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. सोबतच नाशिकमध्ये जो पाऊस पडतोय, नाशिकमधील जवळपास अनेक धरणं जे आहेत तर ते ऐंशी ते नव्वद टक्केच्या दरम्यान भरलेले आहे. त्यामुळे त्या धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातो आणि ते पाणी थेट गोदावरीच्या मार्गे जायकवाडी धरणात येतं. आता सध्या एकोणतीस हजार पाचशे अठरा क्युसेकने पाण्याची आवक जायकवाडी धरणात सुरू आहे आणि जर नाशिकला आज पुन्हा जर पाऊस झाला तर ही आवक वाढू शकते आणि यामुळे जायकवाडी धरणाच्या पाणी साठ्यात मोठी वाढ होऊ शकते. हा जायकवाडी धरणाचा जो पाणी साठा वाढतोय ते जर आपण बघितलं तर या मराठवाड्यासाठी हा मोठा दिलासा समजला जातो, कारण छत्रपती संभाजीनगर जालना जिल्ह्याचं पिण्याचं पाणी जायकवाडी धरणातून सोडलं जातं. सोबतच औद्योगिक वसाहतींना देखील जायकवाडी धरणातूनच पाणी पुरवठा केला जातो आणि यासोबत जालना, नांदेड, बीड या जिल्ह्यात देखील जायकवाडी धरणातून शेतीसाठी पाणी सोडलं जातं. त्यामुळे जायकवाडी धरणात जी पाण्याची आवक सुरू आहे आणि जायकवाडी धरणात ज्या पद्धतीने पाणी साठा वाढतोय यामुळे कुठेतरी मराठवाड्याला मोठा दिलासा मिळाला असं म्हणता येईल. वर्षा.
निश्चितच मोहसिन, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.